नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
जिल्हा पंचायत बेळगावी, तालुका पंचायत निपाणी, क्षेत्र शिक्षण अधिकारी कार्यालय निपाणी यांच्या वतीने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिनोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सर क्षेत्र शिक्षण अधिकारी महादेवी नाईक यांनी उपस्थित सर्व मान्यवर मंडळी व सर्वांचे स्वागत सत्कार केले. उपस्थित सर्व मान्यवरांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे फोटोचे पूजन करून दीप प्रज्वलन केले. उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांनी शिक्षक दिनाचे महत्त्व व गुरूंना का महत्त्व आहे, जीवनातील शिक्षणाची व शिक्षकांची प्रमुख असतात याबद्दलची आपले मनोगत भाषण माननीय आमदार सौ शशिकला जोल्ले, नगराध्यक्ष सोनल कोठाडिया, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे सर तसेच समाधी मठाचे श्री प्राणलिंग स्वामीजी सर्वांनी शिक्षक दिनाबद्दल मनोगत व्यक्त करून सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक तसेच उत्कृष्ट शिक्षकांचा सत्कार सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सौ शशिकला जोल्ले, नगराध्यक्ष सोनल कोठाडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर तसेच नगरसेवक जयवंत भाटले, राजू गुंदेशा, नगरसेविका अरुणा मुदकडे, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे सर, समाधी मठाचे प्राणलिंग स्वामीजी, शिक्षण अधिकारी महादेवी नाईक सह इतर मान्यवर मंडळी, शिक्षक, शिक्षिका व पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रम अगदी उत्साहात संपन्न झाला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
दिनाचरणे शुभाशಯಗಳು. आज व्यासपीठावर आपल्या भागाच्या लाडक्या आमदार ज्या उपस्थित आहेत, मी नाव एवढ्यासाठी घेत नाही आहे कारण त्यांच्या नावाची ओळख करून द्यायची खरं तर गरज आहे काय? नाही आहे ना? कारण असा एकही व्यक्ती नाही की जो त्यांना ओळखत नाही, मी त्यांना ओळखत नाही असं म्हणणारा एक आणि दोन वेळा मंत्री आहेत. अशा आपल्या भागाच्या लाडक्या आमदार सौ शशिकला जोल्ले आदरणीय व्यासपीठ, इथं उपस्थित बंधू भगिनी, शिक्षक आणि पत्रकार बंधू, सगळ्यांना माझा नमस्कार. अज्ञानांतिमिरान्धानां ज्ञानांजनशलाकया.
या ಸ್ವರೂಪದಲ್ಲಿ ಕ್ರಾಂತಿಜ್ಯೋತಿ ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಫುಲೆ ಮತ್ತು ಜಿಜಾವು ಇವರಿಗೆ ನನ್ನ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕ ನಮನಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ, ನಿಜವಾದಂಥ ಶಿಕ್ಷಕರು, ಸಮಾಜ ಪರಿವರ್ತನೆಯಲ್ಲಿ ತೊಡಗಿದಂಥ, ಸಾಮಾಜಿಕ ಕ್ರಾಂತಿಯನ್ನೇ ಮಾಡಿದಂಥ ಈ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಯಾರು ಇದ್ದರೆ ಅದು ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಫುಲೆ ಅವರ ಹೆಸರನ್ನು ನಾವು ತೆಗೆದುಕೊಳ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಬಹಳ ಮುಖ್ಯ.
ಯಾಕಂದರೆ ನಾವು ಶಾರದೆಯನ್ನು ನೋಡಿಲ್ಲ. ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಅಧಿಷ್ಠಾನದಲ್ಲಿ ವಿದ್ಯೆ ದೇವತೆ ಅಂತ ನಾವು ಪೂಜಿಸ್ತೀವಿ. ಸಾವಿತ್ರಿ ಬಾಯಿ ಫುಲೆ ಅವರನ್ನ ನೋಡಿದಂಥ ಸಾಕಷ್ಟು ಜನ ಪೀಳಿಗೆಗಳು ಇದ್ದಾವೆ. ಆದ್ದರಿಂದ ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಫುಲೆ ಇವರು ವಿದ್ಯೆಯ ಆರಾಧ್ಯ ದೈವತ ಅಂತ ನಾವು ಪೂಜನೆ ಮಾಡೋದು ಸೂಕ್ತ ಅಂತ ನನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕ ಅಭಿಪ್ರಾಯ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಕೂಡ ಈ ಶಾಹು ಫುಲೆ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರು ಇರ್ಬೋದು, ಯಾರು ಶಿಕ್ಷಣ.
ಏನಾದರೂ ಸರ್, ನಾನು ನಿಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ, ಇವತ್ತು ಈಗದೀನಿ ಆಗದೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅವಾಗ ನಿಮ್ಗೆ ಏನು ಅನಿಸ್ತೈತಿ? ನನ್ನ ಜನ್ಮ ಸಾರ್ಥಕ ಆಯ್ತಪ್ಪ, ನಾನೊಬ್ಬ ಶಿಕ್ಷಕ ಆಗಿ ನನ್ನ ನಾಲ್ಕು ಮಕ್ಕಳು ಇಂಥ ಒಳ್ಳೆ ಹುದ್ದೆಗೆ ಹೋದ್ರಲ್ಲ, ದೇಶದ ಸೇವೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರಲ್ಲ ಅಂತಂದ್ರ ಅದು ಒಂದು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಹಿಂದೆ ಫುಲೆ ಅವರ ನೆನಪನ್ನು ಬರುತ್ತೆ. ಸರ್, ನನಗೆ ಇವತ್ತು ನೀವು ಆ ಹೆಸರು ತಗೊಂಡ ಕೂಡಲೇ ಅಹಲ್ಯಾದೇವಿ ಹೋಳ್ಕರ್ ಅವ್ರ ನೆನಪು ಬಂತು. ಯಾಕಂದ್ರೆ ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಫುಲೆ ಅವ್ರಿಗಿಂತ ಮೊದಲು ಸುಮಾರು ಮುನ್ನೂರು ಮುನ್ನೂರ ಐವತ್ತು ವರ್ಷಕ್ಕಿಂತ ಡೀಪ್ ಆಗಿ ನಾವು ಎಲ್ಲ ಸ್ಟಡಿ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ಬಟ್ ಅಣ್ಣಾ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಏನು ಆಪರೇಷನ್ ಆಗಿತ್ತು ಎರಡು ತಿಂಗಳ ಹಿಂದ ನಾವು.
ಯಾವ ಒಂದು ಶಿಕ್ಷಕರ ರಾಧಾಕೃಷ್ಣರ ಹುಟ್ಟು ಜನ್ಮದ ದಿವಸ ಆಶೀರ್ವಾದ ತಮಗೆಲ್ಲ ಹಿತವಚನ ಹೇಳ್ತಕ್ಕಂಥ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ಅಮ್ಮ ಅವರಿಗೂ ನನ್ನ ಅನಂತ ಪ್ರಣಾಮಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ಚಿಂಗಳೆ ಸರ್ ಅವರಿಗೂ ನನ್ನ ಅನಂತ ಪ್ರಣಾಮಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ನಗರ ಅಧ್ಯಕ್ಷ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಲ್ಲಿ.
ಮಾಡಿದರು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡಬೇಕೆಂದು ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ.
आपल्या अत्यंत आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या सेवा बजावून तब्बल पस्तीस ते अडतीस वर्ष सेवा निवृत्त असलेल्या या निवृत्त शिक्षकांचा सन्मान सन्माननीय आमदार सौभाग्यवती शशिकला जोल्ले मॅडम यांच्या अमृत हस्ते, परमपूज्य दिव्य सानिध्यामध्ये स्वामीजी प्राणलिंग स्वामीजी यांच्या अमृत हस्ते, अध्यक्षा नगराध्यक्षा सोनल कोठाळे मॅडम यांच्या अमृत हस्ते, सांगावकर साहेब यांच्या अमृत हस्ते सर्व सदस्य व उपस्थित सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, क्षेत्र
ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿ ನಿವೃತ್ತಿ ಹೊಂದಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕ ಮಹೋದರಿಗೆ ಈ ಒಂದು ವೇದಿಕೆಯ ಪರವಾಗಿ ಸತ್ಕಾರ ನಡೆಯಲಿದೆ. ಈ ಸತ್ಕಾರದಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯರ ಆಶೀರ್ವಾದ, ಗುರು ಹಿರಿಯರ ಒಂದು ಬಾಂಧವ್ಯದ ಒಂದು ಕೊಡುಗೆಗಳನ್ನ
निपाणी ईस्टमधून निपाणी ईस्ट या लाभलेल्या स्वामींच्या अमृत हस्ते सन्मान. तुम्हाला सर्वांना सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. यानंतर पुढील यादी श्री महावीर भरमू कोरडे के एफ सर्व उपस्थित मान्यवरांच्या अमृत हस्ते जोरदार टाळ्या तालुका स्तरावरील या सर्व शिक्षकांचा आपण सत्कार आणि सन्मान करू.
ಪೂಜ್ಯರ ಪೂಜ್ಯರ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯದಲ್ಲಿ ಜೊಲ್ಲೆ ಮೇಡಮ್ ಅವರ ನಾಯಕತ್ವ.
ನಗರ ಸೇವಕ ಹಾಗೂ ನಗರಾಧ್ಯಕ್ಷ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರ ಒಂದು ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಈ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ಸಾರ್ಥಕ ಶಿಕ್ಷಕರಾದಂತಹ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಕೋನೆ, ಶಿಕ್ಷಕಿಯರಾದಂತಹ ಶ್ರೀಮತಿ ಅಪೂರ್ವ ಕೋನೆ ಅವರು ಈ ಆಯ್ಕೆಯಾಗಿ ಈ ಒಂದು ಪ್ರಶಸ್ತಿ ಪತ್ರಗಳನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಆದರ್ಶ ಶಿಕ್ಷಕರಿದ್ದರೆ ನಮ್ಮ ತಾಲೂಕು.